बदल हा जगाचा, जीवनाचा पहिला नियम आहे असं कुठेतरी वाचलेलं असतं, पण ते स्वतःला सुद्धा लागू होतं हे सुचलेलं नसतं. आपण बदलतो, जग बदलतं, म्हणजे नेमकं काय होतं हे लक्षात येत नाही, नाहीच येत. एकदम कधीतरी ती वेळ समोर येते आणि धक्का बसतो. हा धक्का बसू नये यासाठी काय करावं? घडणाऱ्या घटनांकडे नीट उघड्या डोळ्यांनी बघावं. चला तर मग तसं बघायचा प्रयत्न करूया. TV आला आणि TV बघणाऱ्यांचं जग एकदम मोठं होऊन गेलं. TVवर जगभरच्या घटना दिसू लागल्या आणि TVसमोर बसलेला म्हणजे मी, तुम्ही, कोणीही एकदम जगाचा नागरिक होऊन गेला. मग त्याच्या आसपास, त्याच्या देशात जे चाललं आहे त्याच्याबरोबर जगभर जे काही होत आहे त्याच्याकडे त्याचं लक्ष जाऊ लागलं. तसं क्रिकेट, तसं सिनेमाकडे जात होतंच, पण आता सिनेमाबरोबर त्याला खेळात सुद्धा रस वाटू लागला. म्हणजे कसं, जवळजवळ सर्वच भारतीय लोकांना क्रिकेट हा खेळ आवडत होता. तो आजही तसाच तितकाच आवडतो. पण आता क्रिकेटच्या जोडीला जगभर खेळले जाणारे टेनिस आणि फुटबॉल हे खेळ देखील त्यांना आवडू लागले आहेत. विराट, राहुल आणि सचिन यांच्याप्रमाणे फेडरर, नदाल, जोकोविच आणि दुसरीकडून मेस्सी आणि रोनाल्डो हे सुद्धा त्यांचे हिरो झाले आहेत. बरोबर? पण आज काय होतंय? इंग्लंडचा महान बॉलर जेम्स अँडरसन रिटायर झाला. आजवर क्रिकेटच्या टेस्ट मॅचमध्ये 700पेक्षा जास्त बळी फक्त बॉल वळवणाऱ्या स्पिनर्सनी घेतले आहेत. अँडरसन स्पिनर नव्हता, फास्ट बॉलर होता आणि त्याने 700 विकेट्स घेतल्या. हा पराक्रम करणारा अँडरसन एकटाच. आणि असा तो करून गेला पराक्रम. गेला म्हणजे खरंच गेला, खेळायचा बंद झाला. अँडरसनचं युग संपलं. आणि परवा झिम्बाब्वेबरोबर खेळताना यशस्वी जयस्वाल याने 53 चेंडू 93 रन्स करून भारताला मॅच जिंकून दिली. त्याला साथ दिली शुभमन गिल याने. यांची थोडी जास्त माहिती घेऊया. अँडरसन जवळजवळ 42 वर्षांचा, यशस्वी जयस्वाल 22 आणि शुभमन गिल 24 वर्षांचा. आता काय म्हणते ही माहिती? ही माहिती सांगते की वयस्करांचं युग संपलं, तरुणांचं सुरू झालं. बरोबर? आणि हे क्रिकेटपुरतं मर्यादित नाही बरं का. फेडरर, नदाल आणि जोकोविच यांनी गेली कित्येक वर्षे टेनिसवर राज्य केलं. यातला जोकोविच अजूनही चांगल्या जोमाने खेळतो आहे. चक्क विम्बल्डनच्या फायनलला आला.
वय 37. पण पुढे त्याला 3 स्ट्रेट सेट्समध्ये हार पत्करावी लागली. कोणी हरवलं त्याला? त्याचं नाव कार्लोस अल्काराज, वय फक्त 21. या श्रीयुत अल्काराज यांचं हे तिसरं ग्रँडस्लॅम विजेतेपद. अल्काराजने जोकोविचला हरवलं याचा कोणालाही धक्का बसला नाही, कारण तेच अगदी म्हातारा असा शब्द नको वापरूया, पण टेनिसमध्ये सुद्धा वयस्करांचं राज्य संपलं. आता त्यांनी चुपचाप तरुणांना जागा करून द्यावी असाच त्याचा अर्थ आहे. क्रिकेटचे सामने सारखे होत असतात. विम्बल्डन दरवर्षी होतं. फुटबॉलचा युरोकप 4 वर्षांतून एकदा होतो. तिथे कुठे वेगळं अर्थ? तब्बल 33 वर्षांनी तब्बल 33 ट्रॉफ्या जिंकणाऱ्या पराक्रमी रोनाल्डोचा पोर्तुगालचा संघ सेमीफायनलला सुद्धा आला नाही. आता तर रोनाल्डो रिटायर होण्याची शक्यता आहे. आणि त्याची जागा कोण घेतो आहे? 17 वर्षांचा लामिन यमाल, युरो स्पर्धेत गोल करणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू. त्याचा संघ स्पेन. यावर्षीचा युरोकप स्पेननेच जिंकलेला आहे. एकूण काय तर जगभर क्रीडा क्षेत्रात तरुण लोक सिनियर लोकांना नोटीस देत आहेत, तरुणाई आई है जगा खाली करो. पण तसं पाहिलं तर हा निसर्गाचा न्याय आहे. जीवनातही हेच होत असतं आणि असं होणं ही काळाची गरज आहे. जगाचं गाडं पुढे जात राहायचं असेल तर वयस्करांनी, वृद्धांनी आपल्या मनाची ही तयारी करायला हवी. खेळाडू हे उघडपणे दाखवून देतात. इतर क्षेत्रांमध्ये कधीकधी हे कळायला फार उशीर होतो आणि त्या दिरंगाईमुळे समाजाचंच नुकसान होत असतं. समाजाचं नुकसान ते राहिलं बाजूला, ते बाजूलाच ठेवा. अशी वेळ जेव्हा स्वतःवर येईल तेव्हा धक्का बसू नये यासाठी उच्चस्थानी बसलेल्या वरिष्ठांनी आत्ताच जागवायला पाहिजे, हे लक्षात घ्या.